पाकिस्ताननी ज्या पद्धतीने मुस्लिम दहशतवाद निर्माण करून ठेवलेला आहे आणि त्याचा उपयोग पाकिस्तानच्या ज्या बॉर्डर कंट्रीज आहेत त्या सगळ्या कंट्रीजला नमवण्यासाठी, त्यांच्यावर प्रेशर निर्माण करून ठेवण्यासाठी खरं तर पाकिस्तानने हा धार्मिक उन्माद जो आहे तो पोसून ठेवलेला आहे. मुळातच पाकिस्तानचं चारित्र्य पाहत असताना भारत म्हणून आपणही आपलं स्वतःचं चारित्र्य तपासणं फार गरजेचं असतं. जगातल्या कुठल्याच देशाने आत्तापर्यंत 1947च्या नंतर आपली इतकी लोकं मारली नाहीत जितकी पाकिस्ताननी मारली. तरीही पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्यासोबत गळाभेट असेल किंवा त्यांच्यासोबत बिर्याणी भेट असेल किंवा त्यांच्यासोबत जेवणाचा आस्वाद घेण्याचं कुकर्म या देशाच्या मागील काही प्रधानमंत्र्यांनी केलेलं आहे. मुळात काश्मीर हा जो प्रश्न आहे हा मुळात आपल्यासाठी काश्मीरची जी जागा आहे, काश्मीरचा जो एरिया आहे, जम्मू आणि काश्मीरचा एरिया जो आहे, त्या जागेच्या विभाजनावरून निर्माण झालेली जी दुफळी होती, ते काश्मीरचं सौंदर्य असेल किंवा काश्मीरमधल्या ज्या काही निसर्गाने दिलेली काश्मीरची देणगी आहे, त्या देणगीच्या अट्टहासापायी आपण आपली त्या नैसर्गिक देणगीपेक्षा मौल्यवान असणारी माणसं दर सेकंदा सेकंदाला गमावतोय. म्हणजे निसर्गाचं सुख प्राप्त करण्यासाठी आपण जिवंत माणसांची कुर्बानी काश्मीरमध्ये देतोय, काश्मीरच्या नावाखाली देतोय. मुळात पाकिस्तान दहशतवादी असतील किंवा भारतातले हिंदू दहशतवादी असतील, यांचा जो मेन अजेंडा असतो तो कॉमन लोकांनी, सर्वसामान्य लोकांनी त्यांचं जीवन चांगल्या किंवा उत्तम पद्धतीने जगू नये. पाकिस्तानची सध्याची जर आर्थिक परिस्थिती आपण पाहिली तर एकंदरीतच पाकिस्तान आता भीक मागायला लागलेला आहे आणि त्यामुळे आता ह्या भिकेकंगाल लागलेल्या देशासोबत युद्ध करून सुद्धा साध्य काही होणार नाही. त्यामुळं काश्मीरचा जो काही विषय आहे हा हाताळत असताना काश्मीरमध्ये लागणारं जे काही संरक्षण आहे, प्रोटेक्शन आहे, त्याच्यावर भारताच्या कोशातून, अर्थकोशातून जो काही खर्च केला जातो, मुळात ह्या सगळ्या गोष्टींचा राज्य सरकारनी व केंद्र सरकारनी विचार करून काश्मीरचा प्रश्न एकदाचा निकाली काढणं काळाची गरज आहे. अन्यथा त्यांनी मारत राहायचं आणि आपण निषेध करत राहायचा.
त्यांनी माणसं मारायची आणि आपण निषेध मोर्चे काढायचे. या पलीकडं मागच्याच 1947पासून ते आत्ता 2025पर्यंत दुसरं नवीन काही झालेलं नाही. मग त्याच्यात पुलवामासारखे हमले असतील, निवडणुका आल्याच्या नंतर राजकीय लोकांच्या भल्यासाठी अशा गोष्टी काही होतही असतील, होऊही शकतात, कारण त्यावर लोक नेहमीच व्यक्त होत असतात. आणि हे व्यक्त होत असताना राजकीय लोक त्याच्यावर व्यक्त होतात, पण सर्वसामान्य माणसाचा जीव जातो. हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे त्या ठिकाणी. त्यामुळं भारत सरकारने एकतर पाकिस्तान दहशतवाद पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघावर प्रेशर टाकणं गरजेचं आहे. पण भारताची इंटरनॅशनल लेवलवर इतकी क्रेडिबिलिटी आहे का की ते संयुक्त राष्ट्रसंघावर प्रेशर टाकून संयुक्त राष्ट्रसंघाला पाकिस्तानवर कारवाई करण्यासाठी मजबूर करतील? हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण त्यासाठी त्या देशाची क्रेडिबिलिटी, त्या देशाचा प्राईम मिनिस्टर, त्या क्रेडिबिलिटीचा असणं फार गरजेचं आहे. आता हा भारत पाकिस्तान संघर्ष हा जो भाग आहे, हा आता पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भारताच्या लोकांना, कॉमन लोकांना मारलं म्हणजे आपल्याला लगेच त्यांच्या विरोधात जाऊन बंदुका घेऊन उभ्या राहता येत नाही, कारण याच्यामध्ये इंटरनॅशनल जो हस्तक्षेप असतो, इंटरनॅशनल कंट्रीज ज्या असतात त्या लक्ष ठेवून असतात. आणि मुळात संयुक्त राष्ट्रसंघाचे आपण सगळे प्रतिनिधी आहोत, मग ते भारत असेल, पाकिस्तान असेल, चीन असेल, जपान असेल, जगातल्या जवळपास 134 देश संयुक्त राष्ट्रसंघाचे प्रतिनिधी आहेत. आणि जोपर्यंत संयुक्त राष्ट्रसंघामध्ये ह्याविषयी म्हणजे भारत आपली भूमिका मांडणार नाही की बाबा पाकिस्तान हा स्वतंत्र देश असूनसुद्धा त्यांच्याकडून, पाकिस्तानी दहशतवाद्याकडून एकतर आम्हाला प्रोटेक्ट करा किंवा मग आम्हाला मोकळीक द्या, आम्ही त्यांचा बंदोबस्त करू. पण मुळात यामध्ये काय असतं की इंटरनॅशनल पॉलिटिक्स जे आहे हे सुद्धा फार घाणेरडं असतं. भारत आणि पाकिस्तानामध्येच हे चालतंय असं नाही, तर अन्य देशांमध्ये सुद्धा चालतं. पण त्याला वेगळं रूप दिलं जातं. भारतामध्ये एक अतिशय वाईट बाब आहे की त्याला धर्माचं रूप देऊन प्रेझेंट केलं जातं. आत्तामध्ये पुतीन वगैरे त्यांची युद्ध चालूच होती, रशिया कोरिया वगैरे त्यांची युद्ध चालू होते, तिथं धर्माचं रूप त्यांना देता येत नाही. पण जर काश्मीरचा मुद्दा आपल्याला सॉल्व्ह करायचाच असेल तर इंटरनॅशनल जे संयुक्त राष्ट्रसंघ आहे त्यांचा आधार घेऊन हा मुद्दा सॉल्व्ह होऊ शकतो. जर त्यांचा मुद्दा संयुक्त राष्ट्रसंघाचा पाकिस्ताननी ऐकला नाही आणि त्यांच्या देशामध्ये राहणाऱ्या पाकिस्तान दहशतवाद्यांना ते जे आश्रय देतात, सहारा देतात, त्यांना जर त्यांनी तिथून उडवून लावलं नाही तर संयुक्त राष्ट्रसंघ पाकिस्तानसोबत असणारे जे त्यांचे व्यवहार असतात ते व्यवहार संपुष्टात आणू शकतात, थांबवू शकतात.
पण हे करण्यासाठी आणि ते थांबवल्यामुळं पाकिस्तान अडचणीत येऊ शकतं आणि पाकिस्तान अडचणीत आल्यामुळे ह्या दहशतवाद्यांना लागणारी जी रसद आहे ही रसद पूर्णपणे स्टॉप होऊन त्यांचे खाण्यापिण्याचे वांदे निर्माण होऊ शकतात. आणि हा मुळातच संपूर्ण विषय इंटरनॅशनल लेवलवरून हँडल करून संपुष्टात आणता येतो. पण काश्मीरमध्ये होणाऱ्या ज्या काही घटना आहेत ह्या सगळ्या घटनांची आठवण भारतीय लोकांना जेव्हा जेव्हा कुठल्या राज्यामध्ये निवडणुका पुढे येतात त्यावेळेसच येतात, एरवी येत नाहीत, किंवा मग जेव्हा जेव्हा असे हमले होतात तेव्हाच येतात. हमले झाल्याच्या नंतर त्याच्यावर इंटरनॅशनल पॉलिसीज तयार करून पाकिस्तानवर प्रेशर आणून पाकिस्तानमध्ये राहणारे हे जे काही दहशतवादी संघटना आहेत यांचा नायनाट करण्यासाठी भारत काम करत नाही. जर केलं असतं तर खरं तर 56 इंचाची छाती सांगणाऱ्या मोदींनी मागच्या 2014 ते आत्ता 25पर्यंत पाकिस्तानी दहशतवादाचा कायमचाच नायनाट करून टाकला असता. पण त्यांची तशी इच्छा नसते. असे इन्सिडेंट झाल्याच्या नंतर फक्त ॲक्शन आणि रिॲक्शन होतात, मूळ मुद्दा तसाच राहतो. त्यामुळं मूळ मुद्दा संपुष्टात आणणं गरजेचं आहे. काश्मीरची जी समस्या 370 हटवून सुद्धा जर आज तिथे पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या वरदास्तखाली, भीतीखाली लोकांना, तिथल्यासुद्धा कॉमन लोकांना, पर्यटकांचा विषय सोडून द्या, पर्यटक कधीतरी जातात, जर पर्यटकांना इतकी भीती असेल, पर्यटकांचे इतके जीव घेतले जात असतील, तर विचार करा तिथल्या स्थानिक लोकांचे रोजच्या रोज किती बळी घेतले जात असतील, जे मीडियामध्ये कधीच येऊ दिले जात नाहीत. हा जो काही आजकालचा इन्सिडेंट होता, हा इन्सिडेंट काश्मीर बाहेरील लोकं होती तिथं, म्हणून हा इन्सिडेंट सगळ्या जगाला कळाला. असे कितीतरी इन्सिडेंट काश्मीरमध्ये आजही रोज होतात, पण त्याची मीडियामध्ये कोणीच दखल घेत नाही. त्यामुळं काश्मीरचा जो काही हा मुद्दा आहे हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. याला संयुक्त राष्ट्रसंघाच्या पीठावर आणून, पटलावर आणून खरं तर भारतानं सोडवण्याची गरज आहे. भारत ती भूमिका घेईल अशीच आपण अपेक्षा ठेवू.